नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकीने ऐश्वर्याला त्या गुंडाबरोबर बोलताना पाहिलेलं असतं. त्याच्यामुळे सगळेच आता विसर्जनासाठी निघालेले असताना जानकी आता ऐश्वर्याला थांबवते आणि तिला विचारत असते की कुठे गेली होतीस. जानकी ऐश्वर्याशी पुढे काही बोलणार तेवढ्यातच लगेच ऋषिकेश जानकीला आवाज देतो आणि तिला बोलवून घेतो. ऐश्वर्यासुद्धा जानकीला काहीच उत्तर देत नाही आणि ती आता गणपतीच्या मूर्तीपाशी येते. पण मात्र जानकी आता ऐश्वर्याकडे खूपच रागारागाने पाहत असते, कारण आता जानकीला प्रश्न पडलेला असतो की ऐश्वर्याचा नेमकं डाव तरी काय. सगळे गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेत असतात आणि आता आई बाप्पाला विनंती करत म्हणत असतात की गणपती बाप्पा पुढच्या वर्षीसुद्धा असेच लवकर या आणि माझ्या कुटुंबावरती तुमची कृपादृष्टी ही कायम ठेवा. तर मग त्याच्यानंतर सगळेच बाप्पाची मनोभावे पूजा करतात आणि बाप्पाचं दर्शन घेतात. मग त्याच्यानंतर आता जानकीसुद्धा बाप्पाचे आशीर्वाद घेण्यासाठी समोर येते आणि आता बाप्पाला विनंती करत म्हणत असते की देवा गजानना, का कोणास ठाऊक, पण मात्र माझं अंतर्मन मला सांगते की काहीतरी वाईट घडणार आहे. मनात अशी वेगळीच भीती दाटून आली आहे. तू विघ्न हरताय ना, तर माझ्या घरावरती आलेला विघ्न दूर कर. माझ्या ओवीसोबत काहीही वाईट घडू देऊ नकोस. आणि जानकी बाप्पाला रिक्वेस्ट करत म्हणत असते की माझ्या कुटुंबाला जप. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्यासुद्धा बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी समोर येते आणि ऐश्वर्या जानकीला ऐकू जाईन या पद्धतीने बोलत म्हणते की बाप्पा तुझं विसर्जन माझ्या पद्धतीनुसार कर. तर मग ऐश्वर्या हे सगळं मुद्दाम करत असते आणि ऐश्वर्याला जानकीच्या मनामध्ये काहीतरी भीती घालून द्यायची असते आणि हाच एक ऐश्वर्याचा प्लॅनचा भाग असतो. आता त्याच्यानंतर जानकी लगेच आश्चर्याने ऐश्वर्याकडे पाहू लागते. जानकी ऐश्वर्याला एकही शब्द बोलत नाही आणि ओवीला तिच्या जवळ घेते. तर मग त्याच्यानंतर सारंग आणि ऋषिकेश दोघेही मिळून बाप्पाला उचलतात आणि आता बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी सगळेच निघालेले असतात. सगळेच बाप्पाचा जय जयकार करत असतात आणि बाप्पाला घरामधनं निरोप देत असतात. ओवीसुद्धा खूप खुश असते. त्याच्यानंतर ऋषिकेश सारंग बाप्पाला घराबाहेर आणतात आणि बाप्पाच्या मिरवणुकीसाठी त्यांनी ढोलताशेसुद्धा मागवलेले असतात. मग त्याच्यानंतर तिथे आजूबाजूचे लोक देखील जमलेले असतात. आता सगळेच ढोलताशाच्या गजरामध्ये बाप्पाला निरोप देत असतात. सगळेच खूप खुश असतात आणि आता ढोलताशे वाजायला लागल्यानंतर सगळेच नाचायला लागतात. ऐश्वर्या, सारंग, ओवी हे सगळेच डान्स करत असतात. पण मात्र जानकी आता इकडे बाप्पाच्या जवळ असताना देखील जानकीचं लक्ष फक्त ओवीकडेच असतं. सगळेच गुलालाने पूर्णपणे भरून गेलेले असतात. मग त्याच्यानंतर सारंग आणि ऐश्वर्या दोघेही मिळून जानकी आणि ऋषिकेश यांना डान्स करण्यासाठी घेऊन येऊ लागतात. सारंग ऋषिकेशला आणतो, ऋषिकेश सुद्धा डान्स करू लागतो आणि जानकी सुद्धा त्यांच्यामध्येच उभी असते. तर मग त्याच्यानंतर ओवी आता इकडे जानकीकडे येते. जानकी आणि ओवी दोघीही मिळून फुगड्या घालत असतात आणि खूप खुश असतात. ओवीची फुगडी घालून झाल्यानंतर आता ऐश्वर्या जानकीकडे येते. जानकी आणि ऐश्वर्या दोघेही मिळून आता फुगडी घालत असतात पण मात्र एखादं टार्गेट असल्यासारखं ऐश्वर्या जानकीकडे पाहत असते आणि जानकीसुद्धा ऐश्वर्याकडे पाहता खूप घाबरलेली असते, कारण जानकीला असा प्रश्न पडलेला असतो की नेमके या ऐश्वर्याच्या डोक्यात तरी काय चाललंय. त्याच्यानंतर ऐश्वर्या, ओवी, सारंग, जानकी सगळेच खूप खुश असतात आणि ते सगळेच नाचत असतात. पण मात्र जानकीचं संपूर्ण लक्ष फक्त ओवीकडेच असतं. त्यानंतर ऐश्वर्याने ज्या गुंडांना सुपारी दिलेली असते ते गुंडसुद्धा तिथेच मिरवणुकीमध्ये असतात आणि आता त्या गुंडांना पाहिल्यानंतर ऐश्वर्याने त्यांना खुणावत ओवीला दाखवते आणि हीच ती मुलगी आहे असं सांगते. पण मात्र आता इकडे जानकीचं लक्ष त्या गुंडांकडे गेलेलं असतं आणि जानकीने त्या गुंडांना ओळखलेलं देखील असतं. जानकीला लगेच ऐश्वर्या जेव्हा त्या गुंडांबरोबर बोलत असते, त्यांना पैसे देत असते, तो प्रकार आठवत असतो. त्याच्यानंतर आता जानकीला सयाजीरावांचं सुद्धा बोलणं आठवत असतं की बाजूच्या गावामध्ये पोरं पळवण्याची टोळी आली आहे. त्याच्यानंतर आता ते गुंड तिकडनं मिरवणुकीमधनं निघून जातात. पण मात्र जानकीचं त्या गुंडांकडे लक्ष असतं आणि जानकी त्यांना मिरवणुकीमध्ये शोधत असते, त्यांचा पाठलाग करत असते. त्या गुंडांना पाहता जानकी लगेच घाबरते आणि आता इकडे लगेच ओवीला तिच्या स्वतःच्या जवळ घेते. पण मात्र ऋषिकेश आणि सारंग दोघेही ओवीला नाचण्यासाठी बोलवत असतात आणि सारंग ऋषिकेश जानकीला सुद्धा नाचायला लावत असतात. पण मात्र जानकी आता त्या गुंडांना पाहिल्यामुळे खूपच हादरून गेलेली असते. ऋषिकेश जानकीचा हात पकडतो आणि आता जानकीला सुद्धा नाचायला सांगत असतो. जानकीचं संपूर्ण लक्ष त्या गुंडांकडे आणि ओवीकडे असतं. जानकी आता त्या गुंडांना त्या मिरवणुकीमध्ये शोधत असते, पण मात्र तिला ते गुंड कुठेच दिसत नसतात. जानकी इकडे तिकडे त्यांचा शोध घेत असते, पण मात्र तरीसुद्धा तिला ते गुंड कुठेच दिसत नाही. इकडे ऐश्वर्याच्या तर सगळंच मनाप्रमाणे घडत असतं. इकडे जानकी त्या गुंडांना शोधण्याच्या नादी लागते, पण मात्र जानकीचं इकडे ओवीकडे लक्षच राहत नाही आणि आता इकडे ओवी एकटीच डान्स करत असते. इकडे जानकीचं ओवीकडे आणि त्या गुंडांकडे दोघांकडे सुद्धा लक्ष जातं. जानकीला असं दिसतं ते गुंड आता ओवीच्या जवळ येत आहेत. पण मात्र तेवढ्यात लगेच जानकीकडे मागणं ऐश्वर्या येते आणि तिला आवाज देऊन विचारते, काय जानकी वहिनी, काय झालं? जानकी समोर पाहते तर ते गुंड तिथे नसतात, पण मात्र ओवी तिथेच डान्स करत असते. जानकी आता इकडे ओवीकडे यायला लागते, पण मात्र जानकी ओवीकडे येणार तेवढ्यातच त्यांच्या दोघींच्याही मध्ये फटाकड्याची लड पेटवून देतात आणि फटाकड्याच्या आवाजामुळे जानकी बाजूला सरकते आणि तिला त्रास होऊ लागतो, त्याच्यामुळे ती कानाला हात लावते. फटाकडे झाल्यानंतर जानकीला त्या धुरामुळे अचानक ओवी दिसेनाशी होते. जानकी इकडे तिकडे ओवीला आवाज देत तिला शोधत असते, पण मात्र तिला ओवी कुठेच सापडत नाही. आता इकडे जानकी ऋषिकेशकडे येते आणि ऋषिकेशला सुद्धा विचारते की ओवी कुठे आहे, पण मात्र ऋषिकेश म्हणतो की ओवी इथेच होती आत्ता. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे ओवी सारंगकडे येते आणि त्याला विचारत असते की ऐश्वर्या कुठे आहे, पण मात्र ढोलताशाच्या आवाजामुळे त्यांना नीटसे आवाजच जात नसतात. तर जानकी मोठ्याने विचारते की ऐश्वर्या कुठे आहे, याच्यावरती सारंग सांगतो की ऐश्वर्या घरीच गेली. जानकी आता खूपच घाबरून गेलेली असते आणि जानकी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता आता इकडे घरी येते आणि ऐश्वर्याला आवाज देत असते. ऐश्वर्या आता इकडे जानकीकडे येते आणि विचारते की काय झालं, तर जानकी खूपच घाबरून गेलेली असते आणि रडत रडत आता ऐश्वर्याला विचारत असते की ओवी कुठे आहे? तर ऐश्वर्या जानकी समोर खूपच नाटकं करत असते. जानकी खूपच सिरियसली ऐश्वर्याला विचारत असते की मला माहिती आहे, तुला चांगलंच माहिती की ओवी कुठे आहे, पण मात्र तू सांग मला की ओवी कुठे आहे.
जानकी म्हणत असते की ओवी कुठे ऐश्वर्या, मला लवकर सांग. हे युद्ध जे आहे ते फक्त तुझ्यात आणि माझ्यात आहे, त्याच्यामध्ये माझ्या मुलीला आणू नकोस ऐश्वर्या. जानकी खूपच कळकळीने आता ऐश्वर्याला विचारत असते की कुठे आहे माझी मुलगी, सांग मला. जानकी म्हणत असते तिच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी जीव घेईन मी तुझा, सोडणार नाही मी तुला. जानकी आता भयंकर चिडते. ऐश्वर्या एकही शब्द बोलत नाही आणि जानकी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता ऐश्वर्याला मारायला लागते. पण मात्र तेवढ्यातच लगेच तिथे आई येतात आणि आता आई लगेच जानकीचा हात पकडतात आणि तिच्यावरती ओरडत म्हणतात, बास झालं जानकी तुझं, अति करतीयस तू. आता जानकी सांगण्याचा प्रयत्न करत असते की आई तुम्ही हिला पाठीशी घालू नका, हिने काय केले ना तुम्हाला नाही माहिती. पण मात्र जानकी रडत रडत म्हणत असते, नाही आई, ओवी सापडत नाहीये, गायब झालीये कुठेतरी आणि त्याला फक्त ही ऐश्वर्या जबाबदार आहे. गणपतीच्या मिरवणुकीमधून ओवी अचानक गायब झाली. मी तिला अख्खं गावभर शोधलं आणि मला माहिती आहे का हा ऐश्वर्याचाच काहीतरी डाव आहे. ही दिसते तशी नाहीये, या सगळ्यासाठी फक्त ही जबाबदार आहे. आई लगेच जानकीला म्हणतात, बास जानकी, खूप बोललीस आता. आई लगेच ओवीला आवाज देतात आणि सर्वांसमोर आणतात. तर मग आता ओवीला समोर पाहता जानकीला जरा धीर येतो. जानकी लगेच आता ओवीकडे येते आणि तिला प्रेमाने मिठी मारते आणि ओवीला आपल्या मिठीत घेऊन खूप रडत असते. पण मात्र आता इकडे आईला सगळा ऐश्वर्याचाच पुळका लागलेला असतो आणि आता आईला फक्त ऐश्वर्याचीच कड असते. जानकी ओवीला रडत रडत विचारत असते की कुठे गेली होतीस तू? याच्यावरती आता ओवी लगेच सांगू लागते, अगं आई काय झालं माहिती का, जेव्हा फटाकडे सुरू झाले ना तेव्हा तिथे कोणाचे तरी पैसे पडलेले होते, त्याच्यावरती कोणाचा पाय पडू नये म्हणून ते मी उचलायला गेले, तेवढ्यात तिथे लगेच दोन माणसं आली आणि ते मला चॉकलेट्स देत होते. पण मात्र ओवी त्यांना म्हणत असते की नकोय मला ते चॉकलेट. पण मात्र ऐश्वर्याने पाठवलेले ते दोन गुंड ओवीला चॉकलेट्स देत असतात. ते दोन गुंड आता ओवीला तिकडनं घेऊन जात असतात की चल आपण तिथे बाजूला जाऊन चॉकलेट खाऊयात. आता ओवी लगेच आई बाबा असं म्हणत मोठ्याने ओरडत असते. तेवढ्यातच लगेच तिथे आता ऐश्वर्या येते आणि ओवीला त्या माणसांपासून सोडवते. ऐश्वर्या त्या गुंडांना ओवीचा हात सोडवायला लावत असते, पण मात्र ते गुंड काय ओवीचा हात सोडत नसतात. तर ऐश्वर्या खनखन नाटकं करत त्या माणसाच्या कानाखाली बसवते, त्याच्यामुळे तो माणूस देखील घाबरतो आणि ते गुंड लगेच तिकडनं पळून जातात. पण मात्र हा एक ऐश्वर्याचाच प्लॅन असतो, म्हणजेच की ऐश्वर्याला जानकीला आईच्या नजरेमधनं खाली पाडायचं असतं. आणि ऐश्वर्या आता लगेच ओवीला घरी घेऊन येते. मग त्याच्यानंतर तर ओवी घडलेला सर्व प्रकार जानकीला सांगते. त्याच्यानंतर आई आता ओवीला सांगतात की आतमध्ये जा. तर आईच्या सांगण्याप्रमाणे ओवी लगेच आतमध्ये निघून जाते. तर मग ओवी गेल्यानंतर आई लगेच जानकीवरती ओरडत म्हणू लागते, अगं तू जिच्या कानाखाली मारत होतीस ना त्याच मुलीने तुझ्या मुलीला सुखरूपपणे वाचवलंय, तिने तुझ्या मुलीला गुंडांच्या तावडीपासून वाचवलंय आणि एकदा का चुकीचा चष्मा डोळ्यावरती चढवला ना तर सगळं जगच चुकीचं दिसायला लागतं. आणि आज तर तू हद्दच गाठलीस. तुम्हा दोघी जावा जावांमध्ये काहीतरी कुरबुर असतील, पण मात्र आता तू हद्दच केली, तू हिच्यावरती आज हात उगारायला लागलीस. जानकी फक्त शांतपणे आईंचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असते. याच्यावरती जानकी एकही शब्द बोलत नसते. आई म्हणत असते, जिने तुझ्या मुलीला गुंडांच्या तावडीतून वाचवलंय तिच्यावरती तू हात उगारलास. आई आता जानकीवरती खूप वैतागतात आणि तिच्यावर ओरडत म्हणत असतात की जानकी तू आता एकही शब्द बोलू नकोस, तुझ्याकडनं माझी ही अपेक्षा नव्हतीच, मला तू असं वागशील असं वाटलंच नव्हतं, तू फारच बदलली आहेस आणि असं वाटतंय की आमच्या सर्वांपेक्षा तू जास्त मनावरती घेतलंयस. आई जानकीवरती भयंकर चिडतात आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता तिला वाटेल ते बोलून तिकडनं निघून जातात. जानकीसुद्धा बिचारी शांतपणे फक्त बोलणं ऐकून घेते, ती याच्यावरती एकही शब्द बोलत नाही आणि तिचंसुद्धा आई काहीही एक्सक्लेमेशन ऐकून घेत नाही. आई गेल्यानंतर आता इकडे ऐश्वर्या जानकीच्या जवळ येते आणि जानकीला म्हणू लागते, काय झालं सावत्र वहिनी, आता येते ना खऱ्या अर्थाने खेळात मजा? सो पुन्हा एकदा चेकमेट केला मी तुम्हाला, पुन्हा एकदा तुझ्या भाबडेपणावरती माझ्या हुशारीची मात झाली. काय गं हे जानकी, सतत या कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्याच्या गप्पा करत असतेस ना तू, पण मात्र एक एक मणी असा वगळून चाललाय. तुला आठवतंय का तुझ्यासमोर मी ती रणदिव्यांची पारंपरिक माळ तोडली होती? तुला आठवतंय का तुझ्या पदरामध्ये सगळे मोती घेतले होतेस? उद्या तोच पदर आता मी माझ्यासमोर तुला नाही पसरायला लावला ना तर बघतच राहा. ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं जानकी शांतपणे ऐकून घेते, पण मात्र आता जानकी भयंकर चिडलेली असते आणि ऐश्वर्याच्या पोकळ धमक्यांना जानकी आता घाबरत तर नसतेच. जानकी आता ऐश्वर्याचं मनगट पकडते आणि तिला म्हणू लागते, मजा येते ना तुला खेळामध्ये? आईंच्या मनामध्ये माझ्याबद्दल वाईट विचार पेरायला, ओवीला त्रास द्यायला. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, वाईट विचार करणाऱ्याचं कधीच भलं होत नाही ऐश्वर्या. मागच्या वेळी सुद्धा तू असंच केलं, ओवी शाळेतून निघाल्यानंतर ती कशी हरवेल याचा प्लॅन केला आणि आता सुद्धा तुझा हात ओवीपर्यंत पोहोचलाच. आता जानकी ऐश्वर्याचा हात पिरगळते आणि तिला म्हणू लागते, आता जानकी तुझं नाक जरी माझ्या ओवीला लागलं ना तरी तुझा हात मी मोडून ठेवेल. जानकीच्या अंगातली आता दुर्गा प्रकटलेली असते आणि विषय आता ओवीचा असतो, त्याच्यामुळे जानकीसुद्धा ऐश्वर्यावरती भयंकर चिडलेली असते. त्याच्यानंतर ऐश्वर्या तिकडे निघून जाते, पण मात्र या घडलेल्या प्रकरणामुळे जानकी तर खूपच घाबरून गेलेली असते आणि ती खूप हतबल देखील झालेली असते. त्यानंतर जानकी ओवीच्या जवळ असताना तिला घडलेला सगळा प्रकार आठवत असतो, म्हणजेच की तिला ऐश्वर्याचं बोलणं आठवत असतं आणि तिला आईंचं सुद्धा बोलणं असं स्पष्टपणे आठवत असतं आणि या गोष्टीवरती जानकी आता विचार करत असते. त्याच्यानंतर जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, ते ओवी पाहते आणि त्या जानकीला विचारते, आई तू का रडतीयस गं? मला माहिती आहे की माझ्यामुळे तुला त्रास झाला, I am really sorry, मी परत कधीच असं वागणार नाही, मी तुझं सगळं काही ऐकेल. तेवढ्याच लगेच तिथे ऋषिकेश येतो आणि आता ऋषिकेश आल्यानंतर जानकी आजीकडे ओवीला पाठवून देते. मग त्याच्यानंतर आता ऋषिकेश लगेच जानकीला विचारतो, जानकी काय झालंय, मिरवणुकीच्या वेळी तू कुठे होती? ऐश्वर्या, ओवी, तू कुठे गायब होत्या? त्याच्यानंतर जानकी रडत असते, त्याच्यामुळे ऋषी ऋषिकेश आता जानकीच्या जवळ बसतो आणि तिला विचारत असतो की जानकी नक्कीच काहीतरी झालंय, सांग ना तू आणि ओवी कुठे होतीस? जानकी रडत असते, तर आता ऋषिकेशला जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते. ऐश्वर्याने कसा तिचा डाव साधला, ऐश्वर्याने ओवीला कसं वाचवलं, आई कशा पद्धतीने जानकीशी बोलली, ते सगळं काही आता जानकी ऋषिकेशला सांगते. आता जानकी ऋषिकेशला म्हणू लागते की मी आईंच्या नजरेमध्ये बघितलं तर मला माझ्याबद्दल तिरस्कार दिसला, एक असा कुठला तरी परकेपणा दिसला. ऐश्वर्याने आईंमधली सासू पुन्हा एकदा जागी केली. मी माझ्या परीने सगळे काही प्रयत्न करते, पण मात्र एक एक गैरसमज वाढतच चाललाय. ऋषिकेशसुद्धा आता जानकीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की जानकी तू टेन्शन घेऊ नको, आपण मिळून ऐश्वर्याला धडा शिकवूयात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी पण या गोष्टीमुळे हरत नाही. आता जानकी म्हणते की आईंचा परवा दिवशी वाढदिवस आहे आणि तो सुद्धा साठावा. ते ऐकल्यानंतर तर आईंना खूपच आनंद होतो आणि तिथे ऐश्वर्यासुद्धा असते. त्याच्यानंतर आई आता जानकीकडे येते आणि जानकीला म्हणते, घर सांभाळून सगळं लक्षात ठेवणं किती गुणाची असतो आणि आई जानकीचं कौतुक करत असतात. पण मात्र आईंच्या मनातला सगळा राग वितळलेला असतो. ते सगळं ऐश्वर्याला समजतं आणि ऐश्वर्याचा सगळा काही डाव हा फुकट गेलेला असतो. ऐश्वर्या ठरवते की आईंच्या मनातून परत आता जानकीला उतरवण्यासाठी मला काहीतरी मोठं करावं लागेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी आता ऐश्वर्याला सांगते की आईंचा साठावा वाढदिवस आहे, प्लीज याच्यामध्ये काहीतरी गडबड करू नकोस. तुला मान हवाय ना, तर मग मान तुला मिळणार, पण मात्र या घराची मानहानी जर करण्याचा जर प्रयत्न केला ना तर तुझी मान मोडून ठेवेल. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या माऊली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.